आज 27 तारीख आहे, 27/7/2024. पाण्याचे लेवल बरोबर आहे काय, कमी होईना पाणी. 3 इंच वाढलेलं आहे काल रात्रीपासून पाणी. 39.8, 39 फूट 8 इंच पाणी आहे. हे बघा, 6:30 वाजलेला आहे.
किती दाखवतो 40?
39.8, 39 फूट 8 इंच पाणी. 27/7/2024. पाण्याची पातळी बघा, पाणी स्थिर आहे. 4-5 तासात 3 इंच पाणी वाढलेलं आहे. आता पाणी कमी होऊ शकतं, 1-2 फूट पाणी कमी होईल आज बहुतेक, असं वाटतं मला. हा श्रीनाला आहे, बघू शकता पाणी कसं आहे. बायपास दिसना काय, रस्ता बंद पडला इथला रस्ता. हा घर दिसतंय का नाही, इथनं रस्ता आहे, बंद पडलेला आहे रस्ता पूर्ण. रस्त्यावर 4 फूट पाणी आहे रस्त्यावर, त्या इथे या रस्त्यावर 4 ते 5 फूट पाणी आहे. आता आम्ही दावण लावलं आहे, दावण काढायचं म्हणून आलो आम्ही इथे. दावणमध्ये किती मासा लागले ते बघायचे आपण, नंतर सोडतो तुम्हाला किती मासा लागले काय. मांगूर लागले किंवा इसोडा लागले, आता बघायचे आता काय लागलं. आता इथनं दावण सोडला मी, हे इथनं बघा, हा झाडापासनं हा झाड तिथं दिसते का ते झाड इथं सोडलंय. असं सोडून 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 इथं आलो आम्ही. आता काढायचे मासा तर पाणी घ्यायला लागले इथे. मासा पाणी घ्यायला लागलं की नाही.
आपण आता काढणार आहे दामण. बघायचे आता किती मासा लागले का काय, नंतर सोडूया मासा काढल्यावर.